तर नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जरा थांब ना, मी बोलतोय ना. आ एवढे नक मारले बघ इथे गाडी खाली. जा जा बाबा जा, सोडून देतो तुला मी.
बाबा नाही, बेबी.
हा बेबी जा तू. तर मित्रांनो मस्तपैकी घराचं आपलं काम चालू आहे आणि आमच्या इकडे असा सुंदर असा पाऊस चालू आहे. धोय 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 असा
दोय दोय नाही चालू.
एवढा नाही हा पाऊस.
नाही चालू आहे, थोडा थोडा.
फुस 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 फुस.
काय फुस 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 फुस
फुस नुसतं नाही, असं नाही. फुस
हा, मी फुसफुस जास्त केलं.
फुस.
फुस
<laughs>
फुस, परत दोन
नंतर बंद.
हा, आणि घरात लाईट तीनदाच जाते तीनदाच येते.
तासांनी परत फुस.
तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का,
टपक टपक टपक.
आता झाली का? आता चकमक झाली का?
हा हा चकमक झाली,
आता येऊन गेले ना इतक्यात एका सेकंद.
चकमक झाली आता.
चकमक उभे चकमक झाली बघ.
गप्प बसा खोटारड्यांनो, लाईटीचं बटन बंद आहे आणि हा चकमक झाली म्हणे.
<laughs> मग आता तुम्ही विचार करा, मग तुम्हाला कुठून चकमक दिसली ती?
मला असं थोडासा भास झाला.
तुम्हाला भास वहिनी, तुम्हाला काय होईल. आणि मित्रांनो आमच्या वहिनी साहेब आणि माझ्या धर्मपत्नी मस्तपैकी मस्तपैकी त्यांचं गहू निसायचं काम चालू आहे, कारण की लाईट गेलेली आहे एकदम मस्तपैकी बरं का.
मस्त पैकी.
आता बघा वहिनी लगेच मोबाईल घेतला, आता ठेवून दिला. असं एकदम व्यवस्थित काम चालू आहे त्यांचं, त्यांचं भर घरातलं काम ते एकदम व्यवस्थित करत असतात. आणि दुसरी गोष्ट झाली अशी की रा-, काल रात्री आम्ही चिकनची भाजी केली होती, आज पण ती चिकनची भाजी खाल्ली. आहा एक नंबर लागली शेट. कालची चिकनची भाजी तर ना नाथ खुळा. वहिनी भाजी भारी बनवली होती, पण डब्यात वहिनी थोडीच दिली होती. का वहिनी असं का केलं तुम्ही?
अहो मला असं वाटलं जास्त होईल म्हणून थोडीच दिली.
हा
हम्म.
मग फेकण्यात जात ना, म्हणून थोडी दिली असं.
थोडी दिली असं का?
पण आज जेवण जास्त देईन. ओके.
तर तुम्हाला माहिती आहे दोघांना पण तुम्हाला एक सांगतो, एक गुड न्यूज आहे, आपल्या घराची लाइटिंग पूर्णपणे झालेली आहे.
काय
अरे वा.
एक सांगू का मी पण तुम्हाला, हे मला रात्रीच कळलं.
हा
तेच ना.
कैसा लगा मेरा मजाक?
काही सर नाही, एका बुकेट टाकलं फोडून टाकीन नारळ वहिनी.
हे मला ऐका ना, मला काय सांगायचंय माहितीये, हे मला पण रात्रीच कळलं होतं.
हम्म. तुमचंच खरं आहे रे. म्हणजे तुम्हाला बल्ब मी दाखवली होती वहिनी.
तुम्हाला माहितीये,
आम्ही जरी इथं असलो तरी आम्हाला सगळे अपडेट येत राहतात.
<laughs> अपडेट जाऊ द्या बरं, बारदान म्हणा,
तुम्हाला माहितीये आम्हाला
मला सगळं माहितीये.
बारदान तर म्हणून दाखवा.
मला सॉरी, मी नाही बोलत ते. जे मला येत नाही ते मी बोलत नाही.
का वहिनी असं काय बरं करतात?
पाय पुसणं म्हणत आहे.
हा पाय पुसणं हुशार
पाय पुसणं.
असं नाही, बारदान म्हणूच नका, चिडवतात.
आहे बघा. दोघी जावा जावा एकमेकीच्या बाजू बरोबर घेतात, पण आपल्याला इथं काही किंमत नाही शेट.
नाही, असं काहीच नाही. माझी बाजू कोणीच घेत नाही, या ताई तर बिलकुल घेते नाही.
हा ना,
हम्म.
हा, सगळे धुरले ना काय, या ताई पण त्या बाजूने जातात.
ठीक आहे ना.
ती गाडी बघितली किती घाण झाली वहिनी, गाडी धुतली का बरं नाही हो तुम्ही?
मला सांगा
ते बघा
गबस, आता चिखल उडलाय त्याच्यावर.
ते काम आमचं नाही तुमचं आहे ते काम.
आता चिखल उडलंय. दाजी घेऊन गेले गाडी?
हा, तुमची प्लॅटिना घेऊन गेली.
प्लॅटिना घेऊन गेले.
माझी प्लॅटिना घेऊन गेली. माझी प्लॅटिना सगळ्यात उत्तम गाडी, एकदम मस्त गाडी. तिला दोनशे रुपयाचं
माझी बिजी इथं काय नाही,
तेच ना,
ते सगळ्यांची, हा
सगळ्यांचं सगळं आहे.
माझी पण.
सगळ्यांची पण ती तिच्या दोनशे रुपये मी जास्त वापरतो म्हणून म्हणून माझी, पण तिच्या दोनशे रुपयाचं पेट्रोल टाकलं ना ती अख्खं
सगळ्यांचंच सगळं आहे. हा.
मम्मींना घेऊन गेले ना भाऊजी.
गाव फिरून तीनदा चार वेळेस आठ वेळेस गाव फिरून येते ती. पण हिच्या दोनशे रुपयाचं टाकलं ना ही जाती फक्त येते, त्यानंतर हिला काहीच होत नाही, कारण की ती थांबून जाते.
म्हणून ही गाडी आम्ही फक्त लॉंग लॉंग ला वापरतो आणि शायनिंग मारायला वापरतो.
शाई काय काय शायटिंग का?
शायनिंग म्हणायचं होतं मला.
या दोघांचं काय चालू आहे बघा.
आणि एक अ, खूप मोठी बॅड न्यूज द्यायची आहे तुम्हाला.
हम्म.
हम्म, नंतरच्या व्हिडिओ सांगन बॅड न्यूज.
नाही विनायक वाकचौरेच्या व्हिडिओमध्ये सांगा
हा,
कोणती बॅड न्यूज?
म्हणजे एकदम एकदम बॅड न्यूज आहे, एकदम बॅड न्यूज आहे.
खूप बॅड न्यूज आहे. अ, कसं सांगू का, मी त्या दिवशी वाचले, खूप मोठा अपघात होणार होता त्या दिवशी.
कारण की एक आमची वस्तू खूप खूप मोठी वस्तू.
अ, कसं सांगू, मला नाही सांगायची ही गोष्ट.
नाही ही गोष्ट ना सांगू आपण.
विनायक वाकचौरे युट्यूब चॅनलला सांगन मी.
हा ऐका ना वहिनी.
बिचारे बिचाऱ्या ताई वाचल्या माहिती का किती.
नाही एकदम म्हणजे ती एकदम वाईट गुड न्यूज, गुड न्यूज नाही एकदम बॅड न्यूज आहे ती.
होय. हम्म.
जवळपास आता त्याला सहा दिवस झाले आहे ना वहिनी.
हा, पाच सहा दिवस झाले.
बरं ओके, सस्पेन्स वाढतो, त्यापेक्षा आम्ही विनायक युट्यूब चॅनलवरच सांगूया.
आणि हे आम्हाला सांगायचं नव्हतं. हा,
हम्म.
तिथंच सांगतो आम्ही तुम्हाला.
आणि मित्रांनो आम्ही घेतलेला आहे नवीन फ्रीज. आ फ्रीज एकदम मस्त आहे आमचं, एकदम मोठं फ्रीज आहे.
हा तो पण लई मोठा फ्रीज आहे. मला असं उघडावा लागतो वरचा दरवाजा, असा असं बघावं लागतं हाय का नाही.
हा कसं हम्म. आणि एवढं भारी फ्रीज आहे, एवढं भारी फ्रीज आहे एकदम, आहा हा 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 एकदम मस्त फ्रीज आहे. आणि फ्रीजचा बॉक्स बघायचा तुम्हाला का? हे बघा फ्रीजचा बॉक्स, हा एवढा मोठा फ्रीजचा बॉक्स आहे. बघितला? हे जुनं फ्रीज आहे आपलं. जुनं फ्रीज तीनदाच रिपेअर करून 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 वैताग आला, भाज्या खराब झाल्या, त्यानंतरून दूध खराब झालं.
वैतागलो. आणि असंही तो उन्हाळ्यामध्ये तो खूप उन्हाळ्यामध्ये त्याच तर म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाणीच थंड व्हायचं नाही कधी पण, म्हणजे मागच्या वर्षीपासून ते असं होत होतं.
हा वहिनी बोला. हम्म. आणि त्याच्यात मित्रांनो नाही लय खराब झालं होतं ते, खराब इतकं खराब झालं ना रिपेअर करू करू आम्ही पण वैतागलो.
मग आम्ही मग फायनल निर्णय घेतला, नवीनच घेऊया. हम्म.
त्याच्यानंतरून जवळपास आमचं दीड एक हजार रुपये त्यातलं मटेरियल होतं ते पण पूर्णपणे खराब झाले. मग आता त्याला खरं परत एकदा खर्च सांगितलं सतराशे अठराशे रुपये, तो खर्च केल्यावर पण त्याची गॅरंटी काही नाही आहे.
हम्म.
तर मित्रांनो आम्ही घेतलेला आहे नवीन फ्रीज, एकदम मस्त आहे.
हम्म.
तुम्हाला दाखवतो मी नवीन फ्रीज कसं आहे. आमचा कलर बिलर एकदम खतरनाक.
आता कलर दिसणार नाही, लाईट गेली ना.
हे बघा कोणत्या कंपनीचं आहे? हां इथं नाही कंपनी, थांबा कंपनी दाखवतो मी तुम्हाला. कलर दिसत नाही का बाई? हे आहे आमचं नवीन फ्रीज, हे बघा बघितलं, एकदम मस्त फ्रीज आहे. आणि कोणती कंपनी? हां सॅमसंग कंपनीचं आहे, सॅमसंग. त्यानंतर वरती कुठे गेलं? हां हे बघा किती मोठं डोर आहे, इथं मसाले सगळे.
एकदम मस्त. त्यानंतर बघा ही टू इन वन आहे फ्रीज आहे बरं का. खाली वरती नुसतं बर्फ होतं, बर्फ. आता त्याच्यात आहे का नाही काय नो, याच्यात बर्फ नाही, असं बर्फ वाढायचं आहे, इथून बर्फ असा खालून घ्यायचा. अजून का थंड आहे बरं का. लाईट गेली, किती वेळ झाला लाईट गेली तरी पण थंडच आहे. आतमध्ये काय, हां आतमध्ये पण बघा किती मोठा पेसेस आहे, एकदम मस्त आहे ना. इथं वरती मासे चिकन मटन ठेवायला जागा आहे बघा याच्यात. एक नंबर फ्रीज आहे पण नात खुळा का वहिनी.
हा, लय भारी, मला लय आवडलं.
फ्रीज कसं आहे आपलं मग, आहे काय नाही?
आता त्या डब्यात टाकतो
हा कोणत्या डब्यात टाका. तुम्ही किती किलो दळण करताय भूमी आज?
एवढं सगळं.
एवढं सगळं लाईट नाही तर दळण करून घ्यायचं आणि लाईट आल्यावर दळायला लावायचं. बाकीचं काम उरकलं.
किती दळण म्हणजे सगळं
सगळं एवढं करायचंय.
ते गोणीतलं पण,
हा, गोणीतलं अख्खं आणि एवढं केले आता.
ह्या गोणीतलं नाही, या गोणीतलं.
मग त्या गोणीतलं पण घ्या ना करून. काय होणार त्या गोणीतलं केलं?
हे तर होऊ द्या आधी. एकतर आमची चाळणच नाहीये घरात.
कोणचं? अगं चाळण तिकडे जाईल साईडवरती, दुसरी
हा ना.
कशाला साईडवर जाईल?
चाळण आहे ना साईडवरती. त्यानंतर प्लास्टर केल्यानंतर ते बघा गुडगुडी मारतात, गुडगुडी. गुडगुडी म्हणजे थोडी भिंत अशी खरबुडी दिसायला पाहिजे ना. बघा ती भिंत कशी आहे, हा वा तशी खरबुडी,
लयच खरं ना. अशी दिसते
अशी भिंत करणार आहे.
हा अशी बाहेरची, अशी बाहेरची अशीच पाहिजे.
भिंत बाहेरची दिसते अशी.
चोपडा भिंत नसती बाहेरची का मित्रांनो, कराय का नाही?
का हो?
चोपडा नसती म्हणते तर का होन कसं काही नाही विचारपूस करते ते. म्हणून टाइमपास न करू, टपाटप दळण कर आवर. हे काय असं काय खेळू राहिली? हा
बसा इथं, मी बसते तिथं.
काय सोपं आहे दळण करायचं. आम्ही हॉस्टेलला असताना ना हे पूर्ण भरून जायचं, एवढं चादरीवर दळण करायचो आम्ही, माहिती आहे का तुला?
हो,
हा दहा पाच पाच पोते टाकून द्यायचो.
किती किलो? मला वाटलं सहा किलो दळण करायचं.
मला पण तेच वाटलं.
किती?
सहा किलो
सहा किलो नाही, सहा किलो एवढंच होते.
तेच म्हणलं.
वहिनी तुम्ही काय खाल्लं आज?
आम्ही सहा किलोच्या पेक्षा जास्त.
हा, काय झालं मी?
काय खाल्लं तुम्ही आज? काय खाल्लं?
रात्रीची चिकनची भाजी
रात्रीची चिकनची भाजी. हा
म्हणजे आम्ही बनवली ना काही लय बनवतो, आवडते म्हणून
हा नाही कधी बनवतो, जेव्हा मंगळवार असेल मग बुधवारी खायचं असेल तर बनवतो, नाही तर गुरुवार शुक्रवारी पण नाही बनवत.
तर बनवतो. गुरुवार आणि शुक्रवारी पण नाही खात.
शुक्रवारी पण नाही बनवत. शुक्रवारी बनवल्यानंतर शनिवारी खाता येत नाही.
शुक्रवारी बनवतो आम्ही.
शुक्रवारी बनवतो ना मग.
हा, एकाच टायमाची
बनवतो पण अं,
हा
बनवतो, एकाच टायमाची बनवतो.
हा असं
म्हणजे संध्याकाळी आणलं ना संध्याकाळ पुरतं, कारण का शनिवारी आम्ही खात नाही.
हा
आणि रविवारी बनवलं ना तर सोमवारी आम्ही खात नाही.
हा
शक्यतो बिर्याणी आम्ही शुक्रवारी बनवत नाही,
ओके चला मग घ्या आवरून आता.
बुधवारी आणि शुक्रवारी.
काय एवढं दळण करा, लाईट तर काही येणार नाही, मला वाटत नाही लाईट येईन करून आता. पण तुम्ही
काय माहिती येते का नाही, पाऊस आणि वारं आहे ना म्हणून नाही.
हा
हे संगमनेरमध्ये जरा भूस झालं का लगेच लाईट जाते.
हा
भूत झालं की नाही वहिनी?
भूस झालं का?
अहो पाऊस पडला का थोडा तरी हवा चालू आहे मित्रांनो बाहेर. यांना काही माहिती आहे घराच्या आतमध्ये बाहेर निघाणार. चला आता
आमच्या इकडे काय पाऊस होता, काय पाऊस.
थोडं अजून लाईटीचं मटेरियल राहायचंय राहिले ते घेऊन जातो आणि माझं माझं काम तिकडे चालू करतो. तिकडे लाईट आहे का नाही काय माहिती.
ए भाऊजी आता बघा चार वाजले, आता चालले साईट वर बघा.
हा याच्यानंतर ना मी लवकर जात जाणार वहिनी बरं का. हा लवकर जाणार साईडवरती.
जा ना भाऊजी.
हा तुम्ही नुसतं मला बोलातात
नाही अहो तुम्ही पण काम करता असं नाही, भाऊजी पण लय काम करतात, घरातले सगळेच जास्त काम करतात असं का नाही, असंच बोलले मी. राग आला भाऊजी?
असं म्हणजे असं राग नाही आला मला, राग नाही.
राग आला असेल तर येऊ द्या.
विचारते कशाला राग.
तेच ना, मला एवढं बोलू बोलू घेते भाऊजी.
हा ना काय नाही,
काल आहे ना मी शांत बसले होते माझीच माझी, काहीच नाही, माझी माझीच मी अशी शांत.
माझीच माझी माझीच माझी.
मला असं थोडं शांत वाटलं का मी शांत बसून जाते. अं, तर ताई आल्या, चार वेळाच विचारते, भूमी नाराज झाली तू, भूमी नाराज झाली, मी भूमी नाराज झाली, मी म्हणलं हो झाले. त्या म्हणल्या हा मग झाली तर झाली.
अगं ते तर सोड, काल काय झालं माहिती आहे का? काल आम्ही जेवायला बसलो होतो ना तिथं, आधीने पाणी बॉटल आणली होती बघ.
हा
पाणी बॉटल आणल्यानंतर दाजी पण जेवायला बसले होते आमच्यासोबत बरं का भूमी.
हा
आणि जेवण करता करता दाजीला पाणी दिलं विनूनी.
हा.
दाजी पाणी कसं आहे ऐक ना बरं का वहिनी, तो कसं म्हणतो दाजी पाणी कसं आहे?
हम्म.
दाजी म्हणतो चांगलं पाणी आहे, नवीन फ्रीजचं आहे.
हे पण त्या दिवशी आण
त्या दिवशी पण आणल्या आणल्या पण तसंच केलं का वहिनी तिने आपल्याला.
फ्रीज आणल्या आणल्या, हे पाणी पी पाणी पी, एकच फिल्टर, तेच फिल्टरने आम्ही पाणी पितो, तरी पण पाणी पी पाणी पी किती भारी लागते पाणी बघ, म्हणजे त्यांचं कसं थंड थंड पाणी लागते असं म्हणणं होतं त्यांचं.
हा पण कसं म्हणतो
आणि भाऊजी अं, दाजी असे ना फ्रीज आणल्या आणल्या पण मोठा फ्रीज घेतला
हा हा असं करत होते.
हा चला तुम्ही घ्या आवरून, मी जातो आता वहिनी. चला मी चाललो बरं का.
जा पटकन मम्मीने त्यांना डबा न्यायचा.
आणि मित्रांनो थोडे आता व्हिडिओ मागं पुढं मागं पुढं येत जाणार आहे, कारण की घराचं काम चालू आहे, तुम्हाला तर माहिती आहे किती किती गडबड चालू असते आमच्या मागं. तर तुमचं प्रेम असंच राहू द्या, तुमचं प्रेम कधी कमी करू नका. आम्ही लवकरात लवकर एकदम मस्त मस्त व्हिडिओ घेऊन येत जाऊ, कारण की आम्हाला पण काम करायचंय, घराचं काम, परत इकडं पण बघायचंय, तिकडं पण बघायचंय, सगळं बघत बघत करायचं म्हणलं तर लय अवघड, फार डोकं बंद पडून जातं.
व्हिडिओ हा, कारण व्ह्यूज पण कमी झालेत. हा काम आणि गडबड झाली.
या या यांना पण घरात कामं असतात. आता तुम्ही म्हणत असाल की यांना घरात काही कामं नसतात, असं नाही.
हा
दरवेळेस इकडं पाणी भरावं लागतं, त्यानंतर दळण आहे, घरातलं काम भरपूर असतं. त्यांना पण आम्ही काही बोलू शकत नाही. आणि त्यांनी पण व्हिडिओ काढला तर त्यांना पण टाईम भेटत नाही, कारण की या घरात लाईट जाती कधी येते, पाऊस चालू आहे, वातावरण खराब होतं, तर कधी काय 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 काय.
हा लाईट जाते परत.
मित्रांनो तुम्ही समजून घ्या, एवढंच सांगायचं आहे मला. चला आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय. चला बाय करा रे.
बाय.
बाय.